कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले सगळ्यांचे नेते, मार्गदर्शक, सातत्यानं ज्यांच्याकडे बघून मी राजकारणामध्ये अनेक गोष्टी शिकलो ते आमचे आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपले सगळ्यांचे नेते आणि ज्यांचा खरं तर वाढदिवस काल झाला, वाढदिवसाचं आज आपण अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केला ते आदरणीय सुरेश बाबा, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे सहकारी मार्गदर्शक आणि बऱ्या वाईट काळामध्ये माझ्या पाठीशी उभे राहिलेले आदरणीय आमचे पृथ्वीराज बाबा, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय आनंदराव नाना, आदरणीय आईसाहेब, आदरणीय गौरवीजी, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय बाळासाहेब बापू, उपस्थित विनायकराव अण्णा, आदरणीय सर्जेरावजी देशमुख साहेब, दिलीपराव देसाई अण्णा, ज्यांनी आदरणीय सुरेश बाबांना कन्व्हिन्स केलं, त्यांची मनधरणी केली की हा कार्यक्रम आपण आयोजित करूया, ते सगळे कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि सुरेश बाबांची टीम, त्यांचे विशेष आभार मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. कार्यक्रमाला उपस्थित कृष्णा सहकारी बँकेचे सगळे संचालक, मयूर कुक्कुटपालन संस्थेचे, कृषोद्योग संघाचे, कृष्णा परिवारातल्या सगळ्या विविध संस्थांचे पदाधिकारी, राजाराम बापू उद्योग समूहाचे वरिष्ठ पदाधिकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे आदरणीय सुरेश बाबांचे सगळे हितचिंतक, आमच्या परिवाराचे हितचिंतक आणि तरुण मित्रांनो, पत्रकार बांधवांनो, माता भगिनींनो, आज मला मनापासून आनंद होतोय की अशा व्यासपीठावर आदरणीय सुरेश बाबांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मला बोलण्याची संधी मिळाली. मला आज खऱ्या अर्थानं ज्या जुन्या पिढीनं हे सगळं घडवलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा वारसा ज्या महाराष्ट्राला आहे, आदरणीय स्वर्गीय वसंतराव दादा पाटील असतील, स्वर्गीय राजाराम बापू पाटील साहेब असतील, रत्नप्पा अण्णा कुंभार असतील, तात्यासाहेब कोरे असतील, स्वर्गीय यशवंतराव मोहिते साहेब असतील, स्वर्गीय जयवंतराव भोसले साहेब असतील, या सगळ्या लोकांनी एक मोठं योगदान या सहकाराची चळवळ घडवण्यासाठी, maharashtra घडवण्यासाठी या राज्याला दिलेलं. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला सहकारी संस्थांचा मी उत्कर्ष पाहतो त्यावेळेला ह्या पिढीनं दिलेलं योगदान हे कधीही विसरून आपल्याला चालणार नाही. ज्या काळामध्ये कारखाना कसा उभा करायचा याचा नो how नव्हता, माहिती नव्हती, अशा काळामध्ये एक दिव्य स्वप्न त्या पिढीनं पाहिलं, हे कारखाने उभा केले. कारखाने उभे करत असताना बाहेरचे लोक बोलवून हे कारखाने उभा करण्यात आले. एक एक कारखाना उभा करत असताना भाग भांडवलासाठी पैसे देखील उपलब्ध नव्हते. माता भगिनींनी आपल्या गळ्यामधलं जे काही आपल्या कुटुंबाचं खऱ्या अर्थानं त्यामध्ये अनेक त्यांचे विचार असतात किंवा त्या कुटुंबाने एक मिळकत त्या कुटुंबाची असते, ती मिळकत ही बँकेला गहाण ठेवून त्यामधून पैसे उपलब्ध करून बँकेकडून किंवा खाजगी सावकारांकडनं सुद्धा वेळप्रसंगी पैसे उपलब्ध करून सहकारी संस्थांचे शेअर विकत घेतले आणि मग या सहकारी संस्था निर्माण झाल्या. कृष्णा सहकारी साखर कारखान्याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली आणि तब्बल चार वर्ष कारखान्याची उभारणी झाल्यानंतर एकोणीसशे एकोणसाठ साली पहिला गळीत हंगाम कृष्णा सहकारी साखर कारखान्याने घेतला आणि पहिला गळीत हंगाम आपला फार मोठा यशस्वी झाला असा आजच्या परिस्थितीमध्ये म्हणता येणार नाही, कारण फक्त तेहतीस हजार टन गाळप हे कारखान्यानं त्या काळामध्ये केलं. टर्बाईन ट्रिप व्हायचं का ट्रिप होत होतं हे माहीत नव्हतं आणि त्यामुळं खूप मोठे बाहेरचे लोक बोलून त्यामध्ये काय करता येईल ह्याचा विचार केल्यानंतर एकोणीसशे एकोणसाठ साली पहिला गळीत हंगाम खऱ्या अर्थानं आपला यशस्वी झाला. आणि कालांतरानं सहकारामध्ये परिवर्तन झालं, सहकारामध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये परिवर्तन झालं, लोकांची मानसिकता सहकारामध्ये काम करताना बदलू लागली आणि त्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये जे वैभव सहकारी संस्थांना होतं ते वैभव आज सहकारी संस्थांना नाही, असं मी खऱ्या अर्थानं खंत व्यक्त करून मी या व्यासपीठावर माझं मन व्यक्त करू इच्छितो की पूर्वीच्या काळामधल्या सहकारी संस्था म्हणजे सहकाराचं एक मंदिर. पूर्वीच्या काळामधले लोक म्हणायचे की सहकाराच्या मंदिरात जाताना राजकारणाचे जोडे बाहेर काढून तुम्ही सहकाराच्या मंदिरामध्ये जा.
पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. लोकांची मानसिकता आपल्या संस्थांकडे पाहण्याची देखील बदलू लागलेली आहे. पहिलं अशी परिस्थिती होती की आपला कारखाना असेल, आपण त्या कारखान्याचे शेअर होल्डर असू, तर काहीही झालं तर त्याच कारखान्याला आपण ऊसाचा पुरवठा करावा, अशा पद्धतीची मानसिकता त्या मागच्या पिढीची होती. अलीकडे परिस्थिती बदललेली आहे. लवकर जो ऊस नेतो त्याच्याकडे लोक आकर्षित होतात. पूर्वीच्या काळामध्ये ज्या दृष्टीनं आपण आपल्या बँकांकडे पाहायचो, आपल्या दूध संघांकडे पाहायचो, ती दृष्टी दुर्दैवाने अलीकडच्या काळामध्ये बदलत चाललेली आहे. आणि त्यामुळे बदलत्या परिस्थितीमध्ये हा सहकार टिकवणं हे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या समोरचं चॅलेंज आहे. आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं आदरणीय जयंतराव पाटील साहेबांसारखं खंबीर नेतृत्व, ज्यांनी सहकारी संस्था टिकवण्यासाठी पक्षविरहित खरं तर पुढाकार घेण्याच्या बाबतीमधला प्रयत्न मागेही केला होता आणि आता देखील त्यांच्या नेतृत्वाखाली तो प्रयत्न होईल. आणि त्यामुळे त्या प्रयत्नाच्या माध्यमातून या सहकारी संस्थांना कसं संरक्षण देता येईल याच्यासाठी आम्ही देखील सगळे लोक पक्ष वगैरे सगळं बाजूला ठेवून आम्ही निश्चित प्रयत्न करण्यासाठी तत्पर आहोत. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी देखील लातूर भागामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये आणि सबंध मराठवाड्यामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण करून देण्याच्या बाबतीमधलं काम केलेलं आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. लोकनेता म्हणून या राज्यामध्ये सत्तेची सगळी सूत्र ही त्यांच्या हातामध्ये होती, पण जिल्ह्यामधलं राजकारण हे दिलीपराव देशमुख साहेबांनी पाहिलं. सगळे साखर कारखाने असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, मार्केट कमिटी असेल, हे सगळं काम दिलीपराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून चालतं. आणि आज देखील महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कारखाने चालवणारं कुटुंब म्हणून आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, अमित भैया असतील, यांच्याकडे पाहिलं जातं. तब्बल अकरा कारखाने हे आता चालवतात, त्याच्यामध्ये पाच सहकारी साखर कारखाने चालवतात आणि सहा खाजगी साखर कारखाने चालवतात आणि गिनती वाढतच चाललेली आहे. अशा पद्धतीचं काम हे दिलीपराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून देखील होतं. आम्ही सुद्धा इथं काम करत असताना मी आदरणीय स्वर्गीय आप्पा होते त्यावेळेसपासून पाहतो, आदरणीय सुरेश बाबांच्या नेतृत्वाखाली कृष्णा कारखान्याचं कामकाज ज्या वेळेला चालतं त्यावेळेला पाहतो की आदरणीय सुरेश बाबा देखील आदरणीय जयंत पाटील साहेबांचाच आदर्श आम्हाला सगळ्या लोकांना, सभासदांना असेल किंवा आम्हा कार्यकर्त्यांना देखील देतात की तिथं जसं चालतं त्याचं अनुकरण आपण करायचं आणि ज्या शिस्तीनं चालतं त्याचं देखील आपण अनुकरण करायचं. आणि त्यामुळे साहेब आम्ही देखील सगळे आदरणीय सुरेश बाबा आम्हाला शिकवतात, सांगतात की आपण ज्या शिस्तीनं सहकारी संस्था चालवतात त्या शिस्तीनं आमचा देखील प्रयत्न आहे की आपण देखील आपल्या संस्था चालवल्या पाहिजे. मगाशी वाळवे तालुक्यामधले कृष्णा कारखान्याचे जे संचालक होते ते मला इथंच कृषी महाविद्यालयावर भेटले आणि मी त्यांना म्हटलं की अरे साहेब येतात आहे, तुम्ही इथं कसं काय थांबला? तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सक्त साहेबांनी सूचना दिल्या, तुम्ही कारखान्यावर इथं थांबू नका, मला काही गोष्टीची चर्चा करायची आहे. आणि हे सगळे संचालक मंडळी इथं थांबले होते. त्यामुळे मला सुद्धा मनामध्ये हेवा वाटला की आपण जर का असं काही करायला गेलो तर आपला किती जोरात कार्यक्रम सगळे करतील आणि आपण असं सांगूच शकत नाही, मुळात एवढं धाडसच आपण करणार नाही. पण साहेबांनी इतके वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये उंची गाठलेली आहे, मोठी उंची गाठलेली आहे आणि त्यामुळं त्यांचा शब्द म्हणजे प्रमाण मानून लोक वाईट मानून घेत नाही. आणि हे खऱ्या अर्थानं मानण्यासारखं आहे की समाजात काम करताना ज्या वेळेला तुम्ही लोक अभिमुख काम करता, संस्थांसाठी प्रामाणिकपणे काम करता, लोकांचा विश्वास संपादन करता, त्यावेळेला अशा प्रकारचं नेतृत्व देखील उभा होताना आपल्याला दिसतं. खरं तर साहेब, माझं तुमच्यावर किती प्रेम आहे तुम्हाला माहित आहे, खाजगीमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुमच्यावरचं प्रेम मी जाहीररित्या आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील बोलून दाखवले. त्यांनी मला देखील सांगितलेलं आहे की अतुल सगळं बरोबर आहे, माझा नाईलाज आहे, मी काही करू शकत नाही, ते मोठे नेते आहेत. मी सुद्धा त्यांना सांगितलं की मोठे नेते असल्यामुळे मला देखील बोलायला मर्यादा आहे, पण आपले जे काही चांगलं काम आहे, चांगले गुण आहेत आणि आपल्याकडून आम्ही जे इतके वर्ष शिकलेलो आहे ते मी निसंकोचपणे देवेंद्र फडणवीस साहेबांना सातत्यानं सांगतो. आपण पण जवळ आहात त्यांच्या, तुम्ही विचारू शकता. मी प्रामाणिकपणे आपलं सगळं चांगलं, चांगले गुण, चांगलं काम हे त्यांना सांगायच्या बाबतीमधलं काम आजपर्यंत केलेलं आहे. आणि शेवटी माणसाच्या मनामध्ये जे असतं ते सगळं काही पूर्ण होऊ शकत नाही, तुम्हाला देखील माहित आहे. मला देखील अनेक गोष्टी वाटायच्या, आपल्या काही लोकांना देखील मी बोलून दाखवलेलं आहे. पण शेवटी ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं चालत असतं. पण महाराष्ट्राला एक जी वेगळी संस्कृती आहे, आम्ही सभागृहामध्ये जयंतराव पाटील साहेबांना बोलताना ऐकत असताना आम्ही बारकाईने त्यांचं भाषण ऐकतो आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला अनुसरून त्यांचं भाषण असतं. बरेच वेळेला सत्ता पक्षाच्या बाजूने देखील बोलायला ते कमी करत नाही आणि एखादी गोष्ट पटली नाही, महाराष्ट्राच्या जनतेसाठी गरजेची असेल तर महाराष्ट्राच्या जनतेची बाजू मांडण्याचं काम सुद्धा प्रामाणिकपणे करताना आम्ही त्यांना बघितलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं नव्या पिढीला हे प्रेरणादायी आदरणीय सुरेश बाबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेतला जातोय हे मला आमच्या संचालक मंडळींनी सांगितलं. मला पहिल्यांदा विश्वास पटला नाही की कसं काय सुरेश बाबांनी परवानगी दिली, कारण पहिल्यापासून असं होतं की गेल्या दहा पंधरा वर्षापासूनचा मी अनुभव, पंधरा वर्षापासूनचा अगदी स्पष्ट अनुभव माझा सांगतो की सुरेश बाबांना माझा मोठा भाऊ म्हणून अनेक लोक म्हणायचे की अरे तुमचे लहान म्हणजे लहान भाऊ आहेत का, हे मोठे भाऊ आहेत का. आणि त्यामुळे डॅडींना सुद्धा मनात बरं वाटतं की काय असं माझ्या मनामध्ये गैरसमज निर्माण व्हायला की डॅडींचं वय कमी दिसतंय आणि आपलं वय जास्त दिसतंय, असं काय होतंय का. आणि त्यानंतर मग डॅडी वाढदिवस साजरा करायला म्हणजे वय कळायलाच नको असं असं होतंय का.
आणि मग मला वाटलं की डॅडी बोलतात एक, पण डॅडींच्या मनात हे पक्का असणार की आपलं वयच का नाही पाहिजे कोणाचं. आणि त्यामुळे मला वाटत होतं की वाढदिवस काय बाबा साजरा करायला परवानगी देणार नाही. आणि मला खूप आनंद झाला, आश्चर्याचा धक्का बसला की खरंच वाढदिवस साजरा करायला बाबांनी परवानगी दिली. आज मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की लोक अनेक वेळेला म्हणतात की राजकारणामध्ये अतुल बाबाचा संघर्ष किंवा अतुल भोसलेंचा संघर्ष झाला असं म्हणतात, पण मी आपल्याला अगदी मनापासून सांगू इच्छितो की माझा संघर्ष काहीच नाही यांच्या संघर्षासमोर. खूप मोठा संघर्ष मी माझ्या वडिलांना करताना जीवनामध्ये बघितलाय, खूप मोठ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करताना त्यांना बघितलंय आणि काहीही नसताना पाठीशी, कोणीही राजकीय सत्ता नसताना, नेता नसताना काम करताना देखील मी त्यांना बघितलंय. त्यांची जिद्द बघून माझ्यासारख्याला खूप शिकायला मिळालं. त्यांचा मुलगा म्हणून तर शिकायला मिळालंच मिळालं, पण जीवनामध्ये व्यक्ती म्हणून देखील त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकण्याचं भाग्य हे मला प्राप्त झालं. बरेच वेळेला जीवनामध्ये संघर्षाला माणूस कंटाळून आपली बाजू बदलतो किंवा माणूस म्हणतो की ह्या मार्गाने आपण नको जायला, पण सातत्यानं सुरेश बाबांनी एकच बाजू लावून धरली, ती सत्याची बाजू लावून धरली. बरेच वेळेला स्वर्गीय जयवंतराव आप्पा त्यांना अनेक गोष्टी सांगायचे, पण ते पक्क त्यांच्या मनामध्ये जे होतं तेच राबवायचे. आणि आता सुद्धा माझी रोज एक नवीन स्कीम मी त्यांना सांगत असतो, म्हणजे संस्थांच्या बाबतीतले असेल किंवा इतर असेल, आणि जवळजवळ शंभर पैकी नव्वद माझ्या स्कीम रिजेक्टच डॅडी करतात की माझ्या स्कीम शक्यतो सुरेश बाबांकडनं अप्रूव्ह होत नाहीत. आणि आता मी असं चालू केलंय की विनूचा आसरा मी घेतो, मी त्याच्या कानात सांगतो की तू सांगून बघ, डॅडी हो म्हटले तर आपलं काहीतरी जमून जाईल. रोज आमचं नवीन नवीन काहीतरी करायचं चालू असतं. पण आदरणीय सुरेश बाबांनी सातत्यानं आम्हाला सांगितलंय की स्थिर आपला मार्ग असला पाहिजे. एखादी गोष्ट लगेच आपल्याला बरी वाटली म्हणून ती गोष्ट करून उपयोगी नाही, त्या गोष्टीच्या पुढे मागे काय आहे याचा आपण विचार केला पाहिजे. आणि शॉर्ट टर्म सक्सेस पेक्षा लॉंग टर्म आपल्याला कसं यशस्वी होता येईल, लोकांचं आपल्याविषयीचं जे मत आहे, आपल्यावरचा जो भरोसा आहे तो भरोसा आपल्याला कायम कसा राखता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आपण जीवनामध्ये केला पाहिजे. जीवनामध्ये राजकीय सत्ता आपल्याला मिळू शकते, आपण एखाद्या सत्तेवर खुर्चीवर एखाद्या वेळेला बसू देखील, पण राजकीय सत्तेचं काही खरं नाही हे आता अनेक वर्षापासून आपण पाहतो. सत्ता आहे तोपर्यंत काही लोक आपल्या जवळ असतात, लोकांचं वावटं आपल्या जवळ असतं, पण ज्या दिवशी आपली सत्ता जाते त्या दिवशी ही लोक आपली नसतात. आणि त्यामुळे आपल्या जवळ कोण असतं तर अनेक वर्षापासून आपल्यावर प्रेम करणारी जी लोक असतात, आपल्यावर निष्ठा ठेवणारी जी लोक असतात आणि सत्तेशिवाय आम्ही तुमच्या बरोबर आहोत अशा मानसिकतेची लोक असतात, तीच आपली खरी लोक असतात. आणि त्या लोकांचा खऱ्या अर्थानं गुणगौरव हा आपण सातत्यानं केला.
आदरणीय आप्पा नेहमी मला सांगायचे की माणसं मिळवणं सगळ्यात कठीण असतं. तुम्ही बाकी काहीही मिळवू शकाल पण माणसं मिळवणं कठीण असतं. आणि त्याच्यापेक्षा जर का काही कठीण असेल तर माणसं टिकवणं कठीण असतं. आणि माणसं टिकवणं हे शिकायसाठी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली ही दोन मोठी उदाहरणं आहेत की माणसं कशी टिकवल्या जातात. त्यासाठी ह्या दोन प्रमुख पाहुण्यांना आपण बोलवलेलं आहे की सलग आठ वेळा निवडून येणं म्हणजे सलग आठ वेळेला माणसं टिकवणं. आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा देखील मला इथं आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो एका गोष्टीचा, की एक अशी वेळ आली होती की सुरेश धस हे निवडणूक लढवायला इच्छुक होते आणि सुरेश धस यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर मला विचारलं की आपले सासरे इच्छुक आहेत. मी म्हटलं की ह्या गोष्टीवर त्यांची माझी चर्चा होत नाही आणि त्यामुळे मी याच्याविषयी तुम्हाला सांगू शकत नाही. मग आदरणीय मुख्यमंत्र्यांनी पण मला विचारलं की थोडा अंदाज घेऊन मला सांग की ते उभा राहणार आहे का नाही, कारण समोरची आमची जी उमेदवारी होती भाजपची ती तुम्ही उभा राहणार आहे का नाही याच्यावर आमची उमेदवारी ठरणार होती. आणि त्यामुळे मग अंदाज कसा घ्यायचा, त्यामुळे मी सुद्धा साहेबांना आता डायरेक्ट कसं आपण विचारायचं, त्यामुळे मी त्यांना म्हटलं की साहेब आपण उभं राहिल्यावर काय आपलं जमेल असं मत आहे लोकांचं, असं मी त्यांना म्हटलं. पण साहेबांनी मला सांगितलं की मी काय यावेळेस उभा राहणार नाही आणि मला भरपूर लोकांनी दिलेलं आहे आणि सत्तेचा हव्यास करणारा मी व्यक्ती नाही, मला दिलंय त्याच्यामध्ये मी समाधानी आहे, मी चांगलं काम आजपर्यंत केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा जो येईल माणूस त्यांनी चांगलं काम करावं असं साहेबांनी मला सांगितलं. कदाचित साहेबांना देखील लक्षात आलं असेल की कोणीतरी विचारलं म्हणून हा विचारतोय का असं वाटलं असावं कदाचित, म्हणून साहेबांनी मला सांगितलं असेल. आणि त्यामुळे मी सुरेश धसांना सांगितल्यानंतर पहिल्यांदा सुरेश धसांनी साहेबांची गाठ घेतली आणि त्यानंतर मग त्या निवडणुकीला ते उभे राहिले. हा देखील एक माझ्या जीवनामधला प्रसंग आहे, हा मी आपल्याला सांगू इच्छितो. विधान परिषदेवर आपण काम केलं त्यावेळेला देखील आपण लोकांना फोन करून विचारायचा की तुम्हाला किती निधी द्यायचा हे सांगा. अनेक पक्षाच्या लोकांना देखील आपण मदत केली, ओव्हर the board आपण जाऊन मदत करणं म्हणतो म्हणजे पलीकडच्या बाजूच्या लोकांना देखील आपण मदत केली. आणि त्यामुळे या दोन प्रमुख पाहुण्यांना बोलवण्याचं आपण निवडलं आणि या दोन प्रमुख पाहुण्यांनी वेळ दिला या कार्यक्रमाला, याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार सगळ्या लोकांच्या वतीनं देखील आज मी या कार्यक्रमाला मानू इच्छितो. आमचे दुसरे मित्र आदरणीय पृथ्वीराज बाबा देखील आज कार्यक्रमाला उपस्थित आहे. बाबाची माझी जुनी मैत्री आहे. एक असा किस्सा जो आजपर्यंत मी तुम्हाला सांगितला नाही तो मी आज सांगू इच्छितो. एक असा किस्सा झाला की मी कॉलेजमध्ये होतो आणि कृष्णा सहकारी बँकेची निवडणूक लागली होती आणि त्या निवडणुकीच्या निमित्तानं माझी शिफारस करायला कोण नव्हतं त्यावेळेस, कारण सुरेश बाबांचं मत होतं की अभ्यास कर आणि आईचं सुद्धा मत होतं की डॅडी म्हणतात, वडील म्हणतात तसं करा, काही डोकं चालवू नका स्वतःच, असं मत होतं. त्यामुळे कोणच तिथं शिफारस करायला नव्हतं. लोकांशी सुद्धा इतकी अशी काही आपली दोस्ती नव्हती किंवा खूप तरुण असल्यामुळे संधी कोण द्या म्हणेल अशी नव्हती परिस्थिती. पण पृथ्वीराज बाबांकडे मी गेलो आणि बाबांना म्हटलं, बाबा आपली अनेक दिवसाची दोस्ती आहे, तुम्ही थोडा आप्पांना फोन करून सांगा की अतुलला चान्स दिला तर चांगलं होईल. बाबा म्हटले, पण अहो ते घरात मत आहे का? म्हटलं घरात आतून मत आहे, बाहेर बोलून दाखवू शकत. म्हटलं आतून मत आहे पण बाहेर बोलून दाखवू शकत नाही. आई वडिलांचं मत आहे म्हटलं, पण आप्पांसमोर कोणी बोलायचं हा प्रश्न आहे. बाबा म्हटलं अरे लगेच आपण सांगू. बाबांनी सांगितलं फोन करून आणि मग फोन करून सांगितल्यानंतर आप्पा म्हटले की नाही नवीन आहे, कसं काय आपण द्यायचं वगैरे. आणि त्या काळामध्ये देखील मला आठवतं की आप्पांनी ज्यावेळेस ठरवलं सगळ्या लोकांशी बोलून, त्यावेळेला बाबांचं मत होतं की अभ्यास पूर्ण केल्याशिवाय हे असलं काही तुम्ही करू नका मार्ग. पण ठीक आहे, मला पहिल्यापासून वाटत होतं की आपण काहीतरी काम लोकांसाठी करावं आणि त्यामुळं बाबांसारखा मी यशस्वी डॉक्टर नाहीये, मी दुसऱ्या मार्गाला लागल्यामुळं तिथं लोकांमध्ये जास्त माझा वेळ जाऊ लागला. आणि आज मला सांगताना आनंद होतो की चोवीसशे कॅन्सरच्या सर्जरी सुरेश बाबांच्या झालेल्या, चोवीसशे. आणि आज देखील सकाळी आठ वाजता शार्प सुरेश बाबा हॉस्पिटलमध्ये जातात आणि आमचं ऑन्को डिपार्टमेंट हे टाटा मेमोरियलच्या बरोबरीनं काम राज्यामध्ये करतं. आणि त्या टाटा मेमोरियलमध्ये देखील आपल्या भागातला पेशंट गेला तर टाटा मेमोरियलचे डॉक्टर म्हणतात की तुम्ही कृष्णाला जावा, डॉक्टर सुरेश भोसले साहेबांची गाठ घ्या. अशा पद्धतीचं काम, एक नावलौकिक निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज आमची जबाबदारी आहे, आज या कृष्णा परिवाराचे सदस्य म्हणून जबाबदारी आमची आहे की ज्या लोकांनी आजपर्यंत आपल्याला उभं केलं, ज्या लोकांनी आजपर्यंत आपल्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली, आपल्याला खांद्यावर घेतलं, आपल्या पाठीशी बऱ्या वाईट काळामध्ये जी मंडळी राहिली त्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी भविष्य काळामध्ये प्रयत्न करण्याच्या बाबतीमधला माझा प्रयत्न राहणार. लोकांची सेवा करण्यासाठी आपण या परिसरामध्ये काम करतो आणि लोकांची सेवा करण्यासाठी कायमस्वरूपी आम्ही कष्ट करत राहू, लोकांमध्ये राहू आणि लोकांच्या बाबतीमध्ये सगळ्या ज्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही शासनाच्या माध्यमातून असो किंवा संस्थेच्या माध्यमातून असो आम्ही काम करू. एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून आमच्या आईसाहेब असतील किंवा गौरवजी असतील, दोघांचं देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं मी खूप स्वागत करतो. त्यांचा देखील खूप मोठा वाटा आहे या सगळ्या राजकीय सामाजिक प्रवासामध्ये, त्यांचा देखील हातभार हा कायम आमच्या कुटुंबामध्ये आम्हा मंडळींना असतो. खरं तर चांगले चाललेले कारखाने आपल्याला पाहायचे असले तर आपण ज्याचे चेअरमन आहात जागृती शुगर, तो कारखाना खऱ्या अर्थानं आपण पाहायला पाहिजे. म्हणजे आपल्या कारखान्यांपेक्षा एक पाऊल पुढं असा तो कारखाना आहे. आणि दिलीपराव देशमुख साहेबांचं आणि तीन हजार रुपये आता भाव देखील त्यांनी दिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं कामकाज तिथं त्या कारखान्याच्या माध्यमातून देखील चालतं. अत्यंत चांगल्या एफिशियन्सीने देखील तो कारखाना चालतो. त्यामुळं त्याही कारखान्याचं कामकाज आम्ही वेळोवेळी पाहत असतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या संयोजक मंडळाने अत्यंत चांगलं नियोजन केलं त्या सगळ्या संयोजक मंडळाचे मी मनपूर्वक आभार मानतो. आमचे जगदीश दादा असतील, त्यांचे सगळे सहकारी संचालक असतील, या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. फक्त संचालक लोकांनी व्यासपीठावर यावं ही माझी मनोमन इच्छा होती आणि त्यामुळे कार्यक्रमामध्ये बदल करण्याचं काम हे मी केलं, हे तुमच्या मनामध्ये कायम पक्क ठेवा. त्यामुळे मी बदल केलेला आहे. तुमच्याकडे बघितल्यानंतर मला राहवलं नाही, म्हटलं अरे असं कसं करून चालेल, तुम्ही पण इथं पाहिजे. कारण शेवटी टीम वर्क आहे. कारखान्याचं संचालक मंडळ चांगलं काम करतंय असं आमचं मत आहे आणि आम्ही बाहेर किती घोषणा केल्या तर तुमचं प्रामाणिक आणि चांगलं काम आहे सुरेश बाबांच्या नेतृत्वाखाली, म्हणून कारखाना चांगला चाललेला आहे. आणि आज खऱ्या अर्थानं महत्वाचं काही झालं असेल तर जयंत पाटील साहेबांनी कारखान्याचा राऊंड घेतला, हे आता कायम आम्ही मनामध्ये ठेवू आणि हे पुढं मला फार कामी पडणार. चांगला कारखाना चालला याच्यावर शिक्कामोर्तब करण्याचं काम साहेबांच्या राऊंडनी झालेलं आहे. त्यामुळे आज आपण सगळे आला त्याच्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानून माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.